पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेची निर्मिती देवतांच्या सामूहिक तेजातून झाली. महिषासूर नावाचा म्हशीचा राक्षस, ज्याला ब्रह्मदेवाने वरदान दिले होते की कोणताही पुरुष त्याला पराभूत करू शकणार नाही, त्याच्या अत्याचारांनी देव त्रस्त झाले. मग ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींनी सर्व देवांच्या शक्ती एकत्र करून एक दिव्य स्त्रीशक्ती निर्माण केली, तीच देवी दुर्गा. प्रत्येक देवतेने आपले शस्त्र तिच्या हाती दिले. शिवाने त्रिशूळ, विष्णूने सुदर्शन चक्र, ब्रह्मदेवाने कमळ, इंद्राने वज्र, अग्नीने भाला, गणेशाने तलवार, वायूने धनुष्यबाण, वरुणाने शंख, विश्वकर्म्याने कुऱ्हाड आणि शिवाने साप. ही शस्त्रे धारण करून देवी दुर्गा महिषासुराशी युद्ध करायला निघाली. नऊ दिवस चाललेल्या या प्रखर युद्धात महिषासूर वेगवेगळे रूप धारण करून देवीवर हल्ला करत राहिला आणि अखेर दहाव्या दिवशी विजयादशमीला देवी दुर्गेने शिवाने दिलेल्या त्रिशूळाने महिषासुराचा वध केला. यामुळे ती महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखली जाऊ लागली. Navratri त आपण तिच्या नऊ स्वरूपांची पूजा करतो. एक शैलपुत्री. पहिल्या दिवशी पूजली जाणारी शैलपुत्री ही पर्वतराज हिमालयाची कन्या आहे. पार्वती देवीचे हे रूप Navratri ची सुरुवात दर्शवते. पर्वतावर जन्म झाल्याने तिला शैलपुत्री म्हटले जाते. दोन ब्रह्मचारिणी. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. कठोर तप करणारी, संयम आणि श्रद्धेची मूर्ती असलेली ही देवी महादेवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करते. तीन चंद्रघंटा. तिसऱ्या दिवशी पूजली जाणारी चंद्रघंटा देवीच्या मस्तकावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा आहे. या रूपामुळे ती पराक्रमी आणि रक्षण करणारी शक्ती मानली जाते. चार कुष्मांडा. चौथ्या दिवशी कुष्मांडा या रूपाची पूजा केली जाते. असे मानले जाते की या देवीने अंडकोशातून सृष्टीची निर्मिती केली, म्हणूनच तिला कुष्मांडा म्हटले जाते. पाच स्कंदमाता. पाचव्या दिवशी पूजली जाणारी स्कंदमाता ही कार्तिकेयाची माता आहे. आपल्या मांडीवर स्कंदाला घेऊन बसलेली ही देवी मातृत्वाचे प्रतीक आहे. सहा कात्यायनी. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा होते. महर्षी कात्यायन यांच्या तपश्चर्येतून प्रकट झालेली ही देवी महिषासुराचा नाश करण्यासाठीच जन्मली असे मानले जाते. सात कालरात्री. सातव्या दिवशी पूजली जाणारी कालरात्री देवी भयंकर पण भक्तांचे संकट निवारण करणारी आहे. ती अंधाराचा नाश करून प्रकाश देणारी शक्ती मानली जाते. आठ महागौरी. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. कठोर तपश्चर्येमुळे तिचे शरीर काळसर झाले होते, पण महादेवांच्या कृपेने ती पुन्हा तेजस्वी आणि शुभ्र झाली. हे रूप सौंदर्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. नऊ सिद्धिदात्री. नवव्या दिवशी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी सर्व सिद्धी प्रदान करणारी आहे. भक्तांना आत्मिक शक्ती, ज्ञान आणि मोक्ष देणारी ही अंतिम रूप आहे. हीच आहेत Navratri त पूजली जाणारी दुर्गेची नऊ रूपे. वाईटावर चांगल्याचा, अधर्मावर धर्माचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजय हाच या उत्सवाचा संदेश आहे. जय माता दी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.